ब्रिटनमध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत ऋषी सुनक यांचा दारुण पराभव झाला आहे. ऋषी यांचा पक्ष कन्झर्वेटिव्ह पक्षाला पराभवाचा झटका बसलाय. विरोधी लेबर पार्टीला 411 तर ऋषी सुनक यांच्या कन्झर्वेटिव्ह पार्टीला फक्त 121 जागा मिळाल्या. या निकालानंतर आता ब्रिटनचे नवे पंतप्रधान हे केर स्टॉर्मर असणार आहेत, जे लेबर पक्षाचे म्हणजेच मजूर पक्षाचे नेते आहेत. दरम्यान साउदम्प्टनमधून या सगळ्या निवडणुकीचं विश्लेषण पुढारी न्यूजसाठी केलेलं आहे अमोल खामकर यांनी. आपण पाहूयात त्यांच्याकडून, त्यांच्या नजरेतून कशी होती निवडणूक आणि कोणते होते महत्त्वाचे मुद्दे. ब्रिटन निवडणूक निकाल: कन्झर्वेटिव्ह पार्टीला 121 जागा तर लिबरल डेमोक्रॅट्सना 71, इतर पक्ष 46, स्पीकर 1. दरम्यान साउदम्प्टनमधून या सगळ्या निवडणुकीचं विश्लेषण पुढारी न्यूजसाठी पाठवलेलं आहे अमोल खामकर यांनी. आपण बघूयात त्यांच्या नजरेतून ही निवडणूक.
संसदेच्या एकूण 650 जागांवर हे इलेक्शन झालं आणि त्यात एकूण 412 जागा निवडून लेबर पक्ष म्हणजे मजूर पक्ष विजयी झालाय आणि त्याचे प्रमुख सर कीर स्टॅमर यांनी पंतप्रधानपदाची सूत्र हाती घेतली आहेत. याआधी प्रमुख पदावर असलेले, पंतप्रधान पदावर असलेले भारतीय मूळ वंशाचे ऋषी सुनक यांनी राजीनामा दिलाय. त्यांच्या कन्झर्वेटिव्ह म्हणजे हुजूर पक्षाला एकूण 121 जागा मिळाल्या आहेत आणि त्यांनी या इलेक्शनच्या पूर्ण हरण्याची जबाबदारी घेतली आहे आणि त्यातून ते आता पंतप्रधान पदावरून पायउतार झाले आहेत. त्याचबरोबर त्यांनी कन्झर्वेटिव्ह पक्षाच्या प्रमुख पदाची सुद्धा सूत्र सोडण्याचा निर्णय घेतलाय. या इलेक्शनमध्ये एकूण 650 पैकी मेजॉरिटीसाठी आवश्यक असलेल्या 325 जागांपेक्षा कितीतरी पटीनं जास्त लेबर पक्ष विजयी झालाय आणि या इलेक्शनमध्ये एक पूर्ण हवा अशी होती की 14 वर्ष राज्य केलेलं कन्झर्वेटिव्ह पक्ष अपयशी झालाय आणि त्यामुळेच की काय या पक्षाला पूर्ण मोठ्या प्रमाणात आपल्या जागा गमवाव्या लागल्या. एकूण जवळपास 200 जागांवर, 250 जागांवर कन्झर्वेटिव्ह पक्ष आधी जिथे विजयी झाला होता तिथे नामशेष झालाय.
काही ठिकाणी तर तिसऱ्या क्रमांकावर फेकला गेलाय. या इलेक्शनमध्ये एक सगळ्यात महत्वाची गोष्ट घडली आहे म्हणजे एक बऱ्यापैकी नवा पक्ष UK reform party नावाचा पक्ष पुढे आलाय आणि त्यात त्यांनी वोट शेअरमध्ये तिसऱ्या क्रमांकावर उडी मारली आहे आणि ही एक खूप मोठी बातमी खरं तर आहे या पूर्ण इलेक्शनच्या संदर्भात जर अनालिसिस करायचं झालं तर. UK reform पक्ष हा तसा नवीन आहे. त्याआधी ब्रेक्झिट पार्टी युकिप या नावाने होता आणि त्याचे प्रमुख नायजेल फराज हे नोन आहेत, भारतीयांना पण नोन असतील. त्यांनी अमेरिकेत जाऊन ट्रम्प यांचं इलेक्शन कॅम्पेन केलं होतं, हे काही लोकांना आठवत असेल. तर असा एक राईट विंग पक्ष उभा राहतोय ही खरं या इलेक्शनची खूप मोठी बातमी आहे. आणि त्याचबरोबर भारतीय दृष्टीने जर विचार केला तर मोठ्या प्रमाणात व्यवसायाच्या संध्या, एक स्टेबल गव्हर्नमेंट असल्यामुळे व्यवसायाच्या संध्या भारतीय लोकांना सुद्धा मिळतील अशी अपेक्षा आहे.